सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG 24 तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
या मतदारसंघामध्ये नेरळ या ठिकाणी सर्व बाजारपेठेमध्ये आज ही घटना घडते. किरकोळ वादातून झाली, कशातून झाली, त्याचा सारांश काय झाला, कुठल्या हॉटेलपासून सुरुवात झाली, कुठे त्याचा नेरळला गेले, याच्यापेक्षा एक माणूस जो मारहाण करतो आणि सन्माननीय आमदार बोलतात ते माझे कार्यकर्ते आहेत आणि हा जो कार्यकर्ता तो पगारी कार्यकर्ता आहे. यांनी एक वर्ष दीड वर्षापूर्वी शिवसेनेचे दोन भाग झाल्यानंतर ज्या प्रसाद सावंतवरती हल्ला केला तो हाच कार्यकर्ता आहे. म्हणजे ते आज ते मान्यच करतायत, हे ते स्वतःहूनच मान्य करतात की हा माझा कार्यकर्ता आहे म्हणून. मग हाच कार्यकर्ता बरं रस्त्यात त्यावेळेस तेव्हा पण ते हल्ला करतो, आज तो नेरळ त्या ठिकाणी हल्ला करतो आणि हा कार्यकर्ता नुसतं पगारी कार्यकर्ते की ठाकरे गट आमची बदनामी करते म्हणून. तर या मतदारसंघातल्या प्रत्येक मतदाराला, सर्वसामान्य जनतेला महेंद्र थोरवे हे चांगल्या प्रकारे परिचित आहे. काल त्यांनी त्याच्यामध्ये सांगितलं की ती दोन माणसं माझे कार्यकर्ते आहेत. ते दोन माणसं जे कार्यकर्ते आहेत त्यांच्यामधला एक कार्यकर्ता ज्याचं नाव सांगतात ते की शिवाबाई, ज्यांनी ती मारहाण केली आहे, हाच कार्यकर्ता माथेरानचे आमचे तालुका संपर्क प्रमुख प्रसाद सावंत यांच्यामध्ये 3 नंबरचे आरोपी आहे. आणि ह्याच्यावरती कर्जत, खोपोली, नेरळ या विधानसभेच्या सगळ्या क्षेत्रामध्ये वेगवेगळे गुन्हे असे त्या ठिकाणी आहेत. आणि त्यांनी सांगितलं सगळ्या TV चॅनलला की ते आमचे कार्यकर्ते आहेत म्हणून. असे कितीतरी पगारी गुंड कार्यकर्ते या मतदारसंघामध्ये, या तालुक्यामध्ये आहेत आणि त्याच्यामुळे त्या मतदारसंघामध्ये जी गुंडशाही आहे, जी दडपशाही आहे, जी ठोकशाही आहे, ती सर्वच तालुक्यातील सगळ्याच सर्वसामान्य जनतेला ती परिचित आहे. त्यामुळे ठाकरे गटाने कुठली बदनामी केली हे सांगण्याची त्या ठिकाणी गरजच नाही आहे, कारण जे आहे ते सगळं तालुक्यातल्या प्रत्येक मतदाराला ती गोष्ट परिचित आहे. की आज जो कार्यकर्ता त्यांनी सांगितला तो कार्यकर्ता आहे का पगारी त्यांचा बॉडीगार्ड आहे, हे सगळ्या मतदारसंघातल्या सगळ्याच लोकांना या ठिकाणी माहिती आहे. तुम्ही तालुक्यातले सगळे पदाधिकारी पत्रकार या ठिकाणी आहात. प्रसाद सावंतवरती जो हल्ला झाला त्या हल्ल्यांमध्ये 3 नंबरचा हा शिवाबाई आहे. कर्जत असेल, नेरळ असेल, खोपोली असेल, या सर्वच ठिकाणी त्याच्यावरती कुठल्या कुठल्या प्रकारचे गुन्हे आहेत या सर्वच कुंडली याच्यामध्ये आहे. माहिती त्या ठिकाणी आहे. या ठिकाणी त्या प्रसाद सावंत याच्यामध्ये तो 3 नंबरचा आरोपी शिवाजी गोविंद सोनवणे, राहणार पिंपळोली, आणि याच्यानंतर त्याच्यावरती नेरळ असेल, खोपोली असेल, कर्जत असेल, नेरळ असेल, अशा विविध ठिकाणी ही ऑफिशियली पोलीस स्टेशनने दिलेली माहिती आहे. आणि हे असे गुन्हे असलेल्या जर तो तडीपार होत नाही आणि असे कितीदा अजून जी लोक आहेत त्याच्यामुळे या मतदारसंघामध्ये जी गुंडशाही, दडपशाही आहे, ठोकशाही आहे, ती सर्वांनाच माहिती आहे. ती सर्वसामान्य मतदारांमध्ये आहे, ती कार्यकर्त्यांच्या मनामध्ये भीती वातावरण आहे, तीच परिस्थिती शासकीय अधिकाऱ्यांच्या मनामध्ये आहे. त्यामुळे बदनामी करण्यासाठी वेगळं काय सांगायची गरज नाही आम्हाला. ते जनतेच्या मनात सगळं आहे. 2 महिन्यामध्ये जनता याचा निर्णय घेणार आहे.
करणार आहे त्यांना
शिवाबाईसाठी रितसर त्याला अटक केलेली असेल त्यांचं पोलीस स्टेशनचं मला म्हणणं आहे, तरी आम्ही आमच्या पक्षातर्फे रितसर आम्ही त्यांना कारवाई करून SP ला त्याचं पत्रक देणार आहे. आणि मी देत असताना विरोधी पक्षनेत्यांचा मला सकाळी सकाळी या गोष्टीवरती फोन आलेला आहे, ते पण त्या विरोधी पक्षनेता म्हणून त्या माध्यमातून पत्रक SP या CP कडे त्या ठिकाणी देणार आहे. बघा, सोशल मीडियाला जो ऑफिशियली व्हिडिओ व्हायरल झाला त्याच्यानंतर मी पण गणपती दर्शन घेत होतो, त्यामुळे मला कनेक्ट होता आलं नाही. त्यामुळे मला तेव्हाच त्या ठिकाणी लाईव्ह ॲक्च्युली बोलायचं होतं, पण मला त्या ठिकाणी रेंज नसल्यामुळे मला त्या टायमाला बोलता आलं नाही. हा बॉडीगार्ड आहे का कोण आहे, तुम्ही तालुक्यातील सगळेच पत्रकार या ठिकाणी आहेत, त्यामुळे तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे कार्यकर्ता आहे का पगारी कार्यकर्ता बॉडीगार्ड आहे. हे गेले 10 वर्ष असे या तालुक्यामध्ये किती बॉडीगार्ड, पगारी बॉडीगार्ड आहेत आणि किती दहशत करतात ते सर्वसामान्य जनतेला माहिती आहे आणि त्याचं उत्तर या 2 महिन्यात जनता देणार आहे. माझं पोलीस प्रशासनाला पण म्हणणं आहे की कुणाच्या दबावाखाली काम न करता सर्वसामान्य जनतेचं तुम्ही काम करा. प्रशासनच दबावाखाली काम करते आणि हे गेल्या एवढ्या घटना याच्या आधी या मतदारसंघामध्ये कधीच घडल्या नव्हत्या, पण आज प्रत्येक माणूस गप्प आहे आणि प्रत्येक माणूस फक्त त्या दिवसाची वाट बघतोय आणि त्या दिवशी ज्या दिवशी मतदान असेल तो त्या मतदान रुपयातून या गोष्टीचा उत्तर त्या ठिकाणी देणार आहे. प्रत्येक माणसाच्या मनात म्हणणं आहे की गेल्या 2.5 वर्षाच्या काळात या मतदारसंघामध्ये कितीतरी गुन्हे झाले. त्या दिवशी 2 एक 6-8 महिन्यापूर्वीच मी एक पत्रकारिता बघितली, त्या पत्रिकेमध्ये एक भाजपचा कार्यकर्ता ज्यांनी या सगळ्याचं एक तो तो संरक्षण मागतोय. सर्वसामान्य प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनात भीती आहे, तो कुठल्याही पक्षाचा असेल तर. हे कुठेतरी ही गुंडशाही थांबली पाहिजे, ही दडपशाही थांबली पाहिजे, ही ठोकशाही थांबली पाहिजे.
त्यांच्या हाणामाऱ्या त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांना काय करायचं आहे ते करावं. पण त्यांनी जेव्हा ठाकरे गटाची बदनामी करण्यासाठी जे काय ठाकरे गटाने आमची बदनामी केली ती क्लिप व्हायरल करून, आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाही आहे. आम्ही काय ते शिंदे गट हा तो त्यांचा विषय आहे, पण आम्हाला फक्त एवढं सांगायचं आहे की आम्हाला अशी बदनामी करण्याचं काही कारण नाही आहे. त्यांनी आमच्यावर आरोप केला आहे की बाबा ही क्लिप ठाकरे गटाने व्हायरल केली आणि मला बदनाम करण्याचा जो काही डाव आखलेला आहे, आम्हाला असे डाव बिव काय आखायची गरज नाही आहे. आम्ही आमच्या पद्धतीने कामाला लागलेलो आहोत. थोडक्यात एकंदरीत आता असं दिसायला लागलं आहे की आता शिंदे गटाला ठाकरे गटाची भीती वाटायला लागलेली आहे आणि म्हणून त्यांनी ठाकरे गटावर आता आरोप करण्याचा जो काही प्रयत्न चालू केलेला आहे हा धांदात खोटा आहे. आम्हाला असल्या तुमचेच कार्यकर्ते हाणेमारी करणार, आम्ही तुमची बदनामी करणार, हे असलं आम्हाला ठाकरे गटाला काही आवश्यकता नाही. पहिल्यांदा त्यांनी ठाकरे गटावर आरोप करताना आमदारांनी एक नक्की डोक्यात घ्यायला पाहिजे होतं की तुम्ही ठाकरे गट म्हणून या मतदारसंघाचे आमदार झालेला आहात, शिंदे गट म्हणून नाही. तर तुम्हाला आता येणाऱ्या काळात आम्ही दाखवून देणार आहोत की तुम्ही ठाकरे गट म्हणून निवडून येऊ शकता का शिंदे गट म्हणून निवडून येऊ शकता. येणाऱ्या आता एक महिना 2 महिन्याचा कालावधी <clears throat> उरलेला आहे, त्याच्यामुळे आम्हाला काय शिंदे गटाला बदनाम करण्याची काय आवश्यकता नाही. आम्ही आमच्या ताकदीने आम्ही राजकारण करत आहोत. जनतेच्या विश्वासाला आम्ही पात्र आहोत हे येणाऱ्या निवडणुकीत आम्ही दाखवून देणार आहोत.
आमदारांनी सांगितलं, त्यांनी जी बाईट दिली त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की ज्याला मारले तो सुद्धा माझा कार्यकर्ता आहे आणि मारणाराही माझा कार्यकर्ता आहे. तर मग याच्यामध्ये ठाकरे गटाचा संबंध येतोच कुठून तुम्हाला बदनाम करण्याचा? आमदारांचं एकच धोरण असतं, खोटं बोलायचं परंतु रेटून बोलायचं. आम्ही त्यांना चांगले जाणतो, म्हणून आम्ही त्यांना या या मतदारसंघामध्ये जी काही दडपशाही चाललेली आहे असे पगारी गुंड ठेवून, ती येणाऱ्या निवडणुकीमध्ये जनता त्यांना त्याचं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही याची आम्हाला खात्री आहे.